हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वांग, बटाटा, शेगलाच्या शेंगा आणि इथे थोडेसे काजूगर भिजत घातलेले आहेत. हे बघा, काजूगर घालून भाजी करणार आहोत. तर चला आधी आपण वांग कट करून घेऊया. हे बघा, आपल्या इथे भाजी अशी चिरून झालेली आहे. आता आपण फोडणीला घालणार आहोत. हे बघ, आता आपण वांगा बटाट्याची भाजी फोडणीला घालणार आहोत. हे बघा, काजूगर, शेगलाच्या शेंगा, बटाटा आणि वांग अशी आपण मिक्स भाजी करणार आहोत. तर चला आता आपण कांदा घालूया. थोडा टोमॅटो, कढीपत्ता, हळद, लाल तिखट. लाल तिखट म्हणजे भाजका मसाला. आपल्याला सगळं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण भाजी घालूया. आता थोडंसं पाणी ओतायचं आहे, अंगावर पाणी घालायचं. हे बघा, आणि अर्धा चमचा मीठ घालायचं. चला आता आपली भाजी उकळी येऊ दे. हे बघा, आपल्या भाजीला आता चांगले उकळी आलेले आहे. आता थोड्या वेळानंतर याच्यात आपल्याला हे बघा वाटण टाकायचं आहे. तर चला आपण जरा वेळानंतर भेटूया. तर हे बघा, अशी आपली भाजी तयार आहे.